Good morning traders. नमस्कार माझे बंधू भगिनींनो, तुम्ही कसे आहात? तुमचा आजचा दिवस कसा होता? अं, बघायला गेलं तर आजचा दिवस एवढा काही खास नव्हता. काही काही लोकांनी वरती जाताना प्रॉफिट घेतले, काही लोकांनी खाली येताना प्रॉफिट घेतले. म्हणजे काही लोकांनीच बोलतोय आम्ही, नीट आहे का, काही लोकांनीच बोलतोय, सगळ्यांनी नाही. कारण का मार्केट तसं नव्हतंच आज. मार्केट तसं का नव्हतं? कारण का मार्केटच्या रेंज जे आपण लावल्या होत्या, ओके, त्यामध्ये मार्केट खूप वेळ मागे वर खाली वर खाली करत होतं. ह्याच्याने काय होतं माहितीये की आपली सायकोलॉजी की आपली मानसिकता खूप डगमगायला लागते. आपण प्रेशरमध्ये येतो आणि आपण हंड्रेड अँड वन पर्सेंट नक्की आहे का हंड्रेड अँड वन पर्सेंट चुका करतो. We do always wrong trade. का माहिती काय, डोक्याला तुम्ही एवढा त्रास देता, एवढा प्रेशर देता, सकाळी नऊ वाजल्यापासून साडेतीन पर्यंत बसताय स्क्रीन समोर, तर नक्कीच प्रेशर येणार ना. ओके, आता खूप लोक बोलतील का मग आठ आठ दहा दहा लोक ऑफिसला जी जातात ते आठ आठ दहा दहा तास काम करतात कम्प्युटर, त्यांनी का त्रास होत नाही? बघा, ते प्रेशर वेगळं आणि हे प्रेशर वेगळं. इकडे तुम्हाला रिपोर्ट्स बनवायचे, चार्ट्स बघायचे, गोष्टी बघायचे. इथे तुम्हाला फक्त कॅन्डल वर खाली होताना बघायचे. होतं का माहिती काय, आपण हिप्नोटाइज होऊन जातो. हिप्नोटाइज म्हणजे काय, आपल्याला भूल, आपली डोकं जे असतं, मेंदू असतो ना, तो सुन्न होऊन जातो की आपल्याला काहीच दिसत नाही, आपल्याला काही समजत नाही. आपण फक्त त्या कॅन्डल वर खाली होताना आपल्याला दिसत राहतं. आणि तुमच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीत नाही, हे सगळ्यांच्या बाबतीत होतं. मग त्यासाठी काय काही उपाय असतात त्यासाठी त्यासाठी काय वेगळ्या गोष्टी करणं खूप स्वाभाविक आहे. म्हणजे गाणी लावा, मोबाईलच्या रील्स बघा, फेसबुकचे काही गोष्टी बघा, पिक्चर लावून ठेवा मोबाईलवरती. जिकडे तुम्ही ट्रेडिंग करता तिकडे पिक्चर लावून ठेवा. काय होतं माहिती की मी हे का बोलतोय, कारण का तुमचं दुर्लक्ष होतं ह्या चार्टपासून. ओके, आता दुर्लक्ष होतं, परत तुम्ही बोला की दुर्लक्ष होतं मग आपण ट्रेड कसं करणार? दुर्लक्ष म्हणजे काय की फक्त जरा एक डोळ्यांना आराम भेटला पाहिजे, माइंडला जरा आराम भेटला पाहिजे. या माइंड डायव्हर्सिफिकेशन बोलतात. माइंडला डायव्हर्ट करणं जरुरी आहे. माणूस आहे ना आठ तास दहा तास काम करू शकतो, सोळा तास खेचून खेचून काम करेल. आता ड्रायव्हर लोक जे असतात रात्रीची गाडी चालवतात, कधी कधी ट्रॅफिकमुळे अडकतात, मोस्टली आमच्या कोकणामध्ये, परत विषय आमचा कोकणाचा, कोकण असल्यामुळे कोकणाचा विषय येतोच. तर गणपती जाताना आम्हाला खूप त्रास होतो. का होतो? कारण का ट्रॅफिक, पाऊस, दरी कोसळणं, हे भरणं ते होतं. कमी कमी बारा तेरा तेरा चौदा चौदा तास लागतात, सोळा सोळा तास लागतात कधी कधी गणपती जायला. काय तर माणूस थकतो, शरीराने नाही माइंडनी.
समोर काय दिसत नाही. आणि हे करण्यासाठी त्याला झोपायची गरज असते. अर्धा तास तरी एक तास तरी झोपायची गरज असते. आणि माइंड जेव्हा सेटल होईल तेव्हा चालू होईल. पण आपण लाईव्ह ट्रेडिंग मध्ये झोपू शकत नाही ना, चुकीचं आहे ते. मग काय करायचं, अशा गोष्टी वेगळ्या वेगळ्या करायच्या ज्यांनी आपला आहेत ना माइंड डायव्हर्ट होतं आणि आपण त्या ट्रेडिंगला लागतो. दुसरी गोष्ट, आपले चार्ट पॅटर्न लागलेलेच आहेत ना, याच्या वर गेलं या खाली गेलं, पिक्चर सोडा, सगळं सोडा नाही, या परत इथे या, कॉन्सन्ट्रेट करा. म्हणजे लक्ष ठेवा पण घुसू नका. नीट ऐका, लक्ष ठेवा पण घुसू नका. का होतं माहितीये का, घुसणं म्हणजे काय, आपण पूर्ण आतमध्ये मुरलं जातो आणि मग काय होतं माहितीये का, शेवटी आपल्या माइंडला प्रेशर होतं आणि आपण चुकीची ट्रेड घ्यायला लागतो. म्हणून मी आज बोललो की खूप कमी लोकांनी ट्रेड मला आज पाठवलेत की सर आज प्रॉफिट झाले करून. काय काय लोकांनी मॉर्निंग मध्ये ट्रेड पाठवलेत. ओके, माझं पण बघा ना, मी पण सकाळी दोन ट्रेड घेतले आणि गपचूप राहिलो. किती वाजता एक कॉल पुट कॉल पुट करत राहणं चुकीचं आहे. किती वाजता बघा, सगळे ट्रेड आमचे फॅमिलीचे असतात. I am done for the day, good night, दुकान बंद. आमचे सर आम्हाला सांगायचे दुकान बंद, ज्यांनी आमचे गुरु होते ते आम्हाला सांगायचे दुकान बंद, बरोबर आहे. ह्याचा अर्थ काय, दुकान बंद म्हणजे काय, झालं आता संपलं, त्याच्यानंतर करायचं नाही. त्यानंतर मार्केटने खूप चांगले पॉइंट्स दिले. आम्ही मी चार्ट लावलेला हा वाला बघा, नक्कीच तुम्हाला दिसेल. हे बघा, डायरेक्टली इकडनं वरती म्हणजे समजा ना दोनशे या अडीचशे वरनं डायरेक्टली मार्केट तीनशे साडेतीनशे पर्यंत गेलेलं आहे ह्या कॉलमध्ये. पण कधीची टायमिंग आहे, आज दीड दोनचा टायमिंग आहे. मला नाही परवडत, मी अकरा साडे अकरा आपले पैसे आले निघून गेलो. कसं असतं माहिती काय, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या हक्काचे तुमच्या मेहनतीचे पैसे भेटले निघून जा, भले ते दहा पर्सेंट सुद्धा, पाच पर्सेंट, एक पर्सेंट, परत मार्केटमध्ये येऊ नका. तुम्ही काय बोलाल की आज पाचशे आले, चला आज मला पाचशे आलेत तर मी आज पाचशेची रिस्क घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही काय करताय, जुगार केलेला, you are playing a game. कशाला तुमच्या नशिबाला बार बार आजमवताय, ओव्हर ट्रेडिंग करताय. एकदा नाही झालं ना पाचशे नुकसान जरी झालं, माझं नीट आहे का, पाचशे नुकसान जरी झालं ना निघून जावा ना. दिवस काय संपले नाहीयेत, उद्या पण ट्रेडिंग करूया, उद्या तुम्ही हजार रुपये कमवू शकता. कॅपिटल असेल काय गोष्टी करू शकतो. लोक काय करतात, पाचशे गेले तर ठीक आहे, पाचशे कमवायचा प्रयत्न करतो या माझा लॉस रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो, आणि त्या रिकव्हर मध्ये पाच हजार कधी होतात तर कळतच नाही लोकांना. आणि काय होतं, मानसिकता या माइंड या सायकोलॉजी बिघडते आणि माणूस शेवटी कॅपिटल संपून जेव्हा चांगले ट्रेड होतात तेव्हा त्यांच्याकडे पैसे नसतात खेळण्यासाठी, ट्रेड करण्यासाठी.
तर या गोष्टी सगळ्या समजणं खूप जरुरी आहे, अत्यंत अत्य आवश्यक आहे. ट्रेडरला पेशन्सनी, शांतीनी काम करणं जरुरी आहे. संयम, नियम पालन या गोष्टी कशाला आपण करतो? त्यासाठीच तर ना. जिथपर्यंत तुम्हाला या गोष्टी नाही जमत आहेत ना तिथपर्यंत ट्रेडिंग मध्ये येऊ नका. मी स्पष्ट बोलतो, मी जरा रूड असेल सॉरी, त्याची क्षमा मागतो. पण काय माहितीये काय, दगडाला जर घाव मारले ना तरच ती सुंदर सुंदर आकृती बनते. तुम्ही बोलाल की मला कापसाने सजवा आणि मूर्ती बनवा, पॉसिबलच नाही. या जन्मात तर काय सात जन्मात पण पॉसिबल नाहीये. दगडाला कापसाने कोरायला झालं ना, नाही जमणार. त्याला चिनी हातोड्याचेच मार खावावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन मूर्ती बनते. माझं म्हणणं तेच आहे वारंवार. ओके, तर बघूया आपल्या लेवल्सला आपण काय डिस्कस केलेलं काल बोललो आपण की ही लेवल आणि ही लेवल. ओके, मार्केटने आपल्या लेवलला परत रिस्पेक्ट केले. रिस्पेक्ट करणं म्हणजे काय की यस, मार्केट आपल्या या झोन राहतोय. होतंय काय माहितीये काय, आपण जर ऑप्शन चेन पण बघितला ना तर बघा साडेसहाशेला दोनशे आहेत आणि साडेनऊशेला दोनशे आहेत. म्हणजे किती किती पॉईंट आहेत, साडेसहाशे, साडेसातशे, साडेआठशे, साडेनऊशे, तीनशे पॉईंटचा पुरा गेम आहे. ओके, मध्ये साडेसातशेला तीनशे तेवीस आहेत, हा एक मधला पडाव आहे. ओके, खाली जर इथे जर बघायला गेलं पुट साईडला, पुट सेलर्सला, तर एवढे काय फक्त इथे मध्ये एक अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस म्हणजे साडेसातशेला. ओके, नीट बघा परत, मार्केट वरच्या लेवलला गेलं, साडेनऊशे वरनं मार्केट परत आलं, लेवल स्ट्रॉंग होत्या. ओके, लेवल स्ट्रॉंग होत्या. मार्केट साडे सातशे सातशे वरनं साडेसातशे वरनं परत रिटर्न आलंय. ओके, खालची लेवल साडेसातशेची. मग आता हे साडेसहाशेला जे बसलेत ना ते अजूनही प्रॉफिट, जे सेलर आहेत ना सेलर, ते अजूनही प्रॉफिट मध्ये. ती लोक कधी निघतील? जेव्हा मार्केट बाउन्स करून वरच्या दिशेला जाईल तेव्हा ही लोक इकडे घाबरतील आणि आपले ट्रेड सोडायला चालू करतील. केव्हा? जेव्हा इथे अजून बायर्स येतील तेव्हा. म्हणजे काय, पुट साईडचे पुट साईडचा ओआय वाढला पाहिजे, हे लक्षात घ्या. पुट साईडचा ओआय वाढला पाहिजे. उद्या जर ह्या साईडचा ओआय वाढला तर नक्कीच उद्या वरच्या मुवमेंट आपल्याला बघायला भेटतील. ओके, दुसरी गोष्ट, ही ओआयच्या बद्दल झालं. ओआय मध्ये जास्त पण डीप जात नाही, कारण का खूप लोकांना ते समजत नाही, त्याचं प्रशिक्षण घेणं जरूर आवश्यक असतं. आमच्या क्लासेसमध्ये मी एक महिन्याच्या वरती दुपार संध्याकाळ म्हणजे दोन दुपारी लाईव्ह वरती ट्रेडिंग असते आमची सगळ्या स्टुडंट्स बरोबर, फॅमिली मेंबर्स बरोबर. तिकडे प्रो ट्रेडर पण येतात, कारण त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचे विचार, त्यांचे क्वेश्चन आन्सर्स खूप खूप काय भेटतं.
म्हणजे मागच्या बॅचचे, ह्या बॅचचे नाही, मागच्या बॅचचे, त्याच्या मागच्या बॅचचे पाच वर्ष जुनी पण लोक सगळे येतात आणि येणाऱ्या भावी पिढींना, या बिगनर्सना, ट्रेडर्सना ती मदत भेटते. कारण कधी कधी असं होतं ना की मला हे कळत नाही, समजत नाही, मी समजवतो, ती लोक उत्तर देतात, ती लोक प्रश्न उलटे उतरतात, माझे उत्तर असतात. त्यामुळे कसं ना लाईव्ह मध्ये कळतं. दुपारी लाईव्ह, संध्याकाळी टोटल सेशन्स, पुरा महिनाभर चालतं गोंधळ. का? कारण का तोच सहा महिने शिकल्याच्या नंतर आमच्या सेशन्स मध्ये सातवा महिन्यांचा स्ट्रगलचा असतो. बोलतात ना, खून पसीना एक कर देते हम लोग, सगळीच सगळी स्टुडंट्स आमची. त्यांनी काय माहित आहे की एक मदत भेटते, एक समज भेटते, सायकोलॉजी ट्रेल काय असतात कळतात. जर तुम्हाला बघायला बघितलं असेल तर तुम्ही बघा मार्केट सस्टेन्ड झालंय ह्या झोन मध्ये. कुठे? तर वरती साडे नऊशेला आणि खाली किती? साडेसातशेला. दोनशे पॉईंटची रेंज आहे आता, साडेसातशे, साडेआठशे, साडेनऊशे. आता रेंज बघायला गेलं तर डेलीवरती पण येऊन बघूया आपण डेलीवरती मार्केट काय करते, या पंधरा मिनिटावरती मार्केट काय करते. ओके, पंधरा मिनिटावरती जी आहे ना मार्केट बघा, ही जी रेंज आपण लावलेली ना ती उगाच नाही लावलेली, ही बघा इथे. ओके, ही जी रेंज आहे म्हणजे ह्याचा बॉटम मार्केटने तोडायचा प्रयत्न केला पण गेला नाहीये. इथे एक अजून एक गॅप आहे. ओके, गॅप आहे. आता काय करूया आपण माहितीये काय, ही जी रेंज आहे ना इथे एकदम कन्फर्म करून टाकूया आणि ही जी रेंज आहे ती बरोबरच आहे, म्हणजे मार्केट इथे साडेसहाशे पर्यंत यायला पाहिजे, त्यानंतर खाली तीनशे पाचशे जे पण आहे ते येऊ दे. ओके, आता डेली फ्रेमला येऊन बघूया काय कुठली कॅन्डल बनली, काय कॅन्डल बनली ती बघा. ओके, इथे डोजी या हॅमर बनून कालची आपण वार्ता केली तर मार्केट एका लाईनीच्या वरती, ट्रेंड लाईनच्या वरती, म्हणजे इकडनं प्रेशर आहे. जर ही लाईन तुटली आणि मार्केट खाली आलं तर मार्केट मग खालच्या लेवल्स दाखवण्यासाठी तयार होईल. ठीक आहे, आता बघायला गेलं ना तर पन्नास टक्के पन्नास टक्के कारण इथे बाईंग पण आली तिथे सेलिंग पण आली. आता ह्या दोन लेवल्स खूप इम्पॉर्टंट झालेले आहेत. ठीक आहे, ह्या दोन लेवल इम्पॉर्टंट झालेले आहेत. आता पाच मिनिटावरती येऊन आपल्याला काय समजायचंय या काय बघायचंय हे खूप समजणं जरुरी आहे. ओके, लेवल्स चेंज करून घेऊया आपण. लेवल्सला आता मी जी लेवल्स आहेत ते खालची इथे घेतो आणि वरची लेवल्स माझी तीच आहे. का? कारण का जराशी मॉडीफाय करूया आपण ह्याला, अं, साडे नऊशे पर्यंत घेऊन जाऊया, म्हणजे कसं ना सेफर झोन तुम्ही खेळाल. ओके, ही लेवल. ओके, खालना ट्रेंड लाईन पण आहे. ओके, मार्केट जर उद्याच्या उद्या पंधरा मिनिटाच्या खाली जर क्लोजिंग देत असेल तर मला पहिला टार्गेट माझा साडेसहाशे आणि नंतर मग पाचशे वीस या पाचशे चाळीस पर्यंत जाऊ शकतो मार्केट, पाचशे वीस. ओके, हा फर्स्ट टार्गेट आणि हा सेकंड सेकंड टार्गेट. आणि जर मार्केटनी सस्टेन झालंच आणि मार्केटनी जर बाउन्स घेतला आणि ह्या लेवलला सस्टेन करून इकडनं जात असेल वरती, बघा ह्या लेवलला सस्टेन करून इकडनं वरती तोडत असेल, प्युअर प्राइस ऍक्शन देत असेल, तर उद्या आपल्याला सव्वीस हजाराची परत लेवल तुटताना दिसेल. मग पहिली लेवल काय आहे तर सव्वीस हजार आहे, त्यानंतर सव्वीस हजारांची, तर पहिला टार्गेट माझा जरा मी मोठाच पकडतो, सव्वीस हजार ऐंशीचा पकडतो पहिला टार्गेट. आणि इकडनं मार्केट जायला पाहिजे, तर इकडनं मार्केट गेलं तर मग हे पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट मी असं मोजत नाही, मी लांबचे टार्गेट पकडतो, कारण का हा जो आहे माझा नो ट्रेडिंग झोन आहे, तुम्हाला माहिती असेल हा नो ट्रेडिंग झोन आहे. त्यामुळे काही गोष्टींना समजण्याच्या अगोदरच ट्रेडिंग करू नका. असतं ना की लोकांना घाई असते, आतुरता असते, लालच असतो, आला आला गेला गेला, ग्रीन झाले मी घेतो, पण त्या ग्रीन मागचं काय कारण आहे, सायकोलॉजिकल ट्रेडिंग काय, हे समजणं जरुरी आहे. मला युट्यूब वरती युट्यूबच्या दरवानी माध्यमातून मला खूप आता मेसेज यायला लागले, तुमचा बॅच कधी चालू होतोय, कसं काय आहे, तुमची फीज काय. तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सांगतो, पण फक्त फीज किती आहे या काय शिकवता याच्यापेक्षा मी काय देणार आहे हे खूप महत्वाचं आहे. लाईफ टाईम साठी तुम्हाला ट्रेडिंग राहणार आहे का? कारण का माझ्या पाच सहा वर्षाची मुलं पण माझ्या बरोबरच आहेत, स्टुडंट माझ्याबरोबर आहेत, गेल्या बॅचची पण माझ्याबरोबर स्टुडंट्स आहेत. मला वाटतं तिसऱ्या बॅचचा एक व्यक्ती आहे, एक सॉरी मॅडम आहेत, त्यांनी मला मेसेज टाकला, सर माझा आयपीओ अलाउड झाला करून. माझ्या फॅमिली ग्रुपमध्ये आहेत त्या. पन्नास टक्के रिटर्न मध्ये बुकिंग केलं, पन्नास टक्के म्हणजे काय झालं, पन्नास टक्के एका हप्त्यामध्ये कडक ट्रेडिंग करायची गरजच नाही, फक्त आयपीओ घेऊन मजा करा. या सगळ्या सजेशन्स, त्याचे उत्तर, प्रश्न उत्तर आमच्या फॅमिली ग्रुपमध्ये चालतात. तो लाईफ टाईम ग्रुप आम्हाला भेटतोच, म्हणजे एक सपोर्ट सिस्टम आहे, लाईफ लाईन आहे त्यांची. ठीक आहे, प्रो ट्रेडरचा एक वेगळा बॅच असतो, वेगळा ग्रुप असतो, तिकडे मोठे मोठे ट्रेड घेतले जातात, सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या असतात. तर शिकण्या अगोदर जिद्द पाहिजे की मी लास्ट पर्यंत नेईन. खूप लोक असे असतात ना, एक दोन महिने करतात, नंतर थकतात, समजत नाही काय नाही. बघा आयुष्यात आहे ना, माझं एक म्हणणं आहे की कुठली गोष्ट समजणं अवघड नाहीये. पहिल्यांदा अवघड जाईल, दुसऱ्यांदा अवघड जाईल, तिसऱ्यांदा अवघड जाईल, चौथ्यांदा, दहाव्यांदा पण अवघड जाईल. पण जेव्हा तुम्ही अकराव्या ती वस्तू शिकाल, या गोष्ट शिकाल ना, ती तुमच्यासाठी लाईफ टाईम, या आयुष्यभरासाठी ती तुमच्या डोक्यात राहील आणि तुम्ही कधी विसरू शकत नाही. हे मी कशावरून बोलतो माहिती, माझ्यावरनं, कारण मी स्वतःला समजतो की पस्तीस टक्के काटावर जो माणूस पास होतो ना हर वेळेला, त्याचा मेंदू खूप कमी आहे, मेंदू कमी नाहीये, समजण्याची स्मरणशक्ती खूप कमी आहे. मग अशा लोकांबरोबर राहणं म्हणजे मी स्वतः ते समजतो की अशा लोकांना पण सक्षम करणं जरुरी आहे. मग अशीच लोक आपलं आयुष्य घडवतात. लिहून घ्या की नाईन्टी नाईन्टी पर्सेंट बोलत ना, त्यांना माहिती आहे ती लोक एअर पायलट, डॉक्टर, इंजिनियर बनणार आहेत. हे पस्तीस टक्के वाले आहेत ना, ह्यांना कामाला लावणार आहेत. अशी एक कहावत पण आहे, अशी एक स्टोरी पण आहे. तुम्ही जर ऐकाल तर, चुकीचं असेल तर सॉरी, माफी मागतो, मी कोणाला असं उद्देशून बोलत नाहीये, पण परिस्थिती तीच आहे. ट्रेडर प्रोफेशन असा आहे की डॉक्टर आणि वकील रोज जे अभ्यास करतात ना, तसं ट्रेडरला पण रोज अभ्यास करायला लागतोय. त्यामुळेच आपण हे रोजचे व्हिडिओ बनवतोय आणि अभ्यास घेत आहे, शिक्षण घेत आहे, प्रशिक्षण घेत आहे, समजत आहे. का? कारण का उद्या पण आपल्या आयुष्यामध्ये एक उगवता सूर्य नक्कीच येणार आहे. Be positive always. आयुष्य खूप सुंदर आहे, जग-, जगता आलं पाहिजे. नेगेटिव्ह मध्ये पण पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे ना, खूप पुढे जातो. मी थकलो, मी हारलो बोलाल ना, तिथे तुम्ही संपता. शिका, आपला मोटो तोच आहे ना, पहिले थांबायला शिका, गोष्टी समजा, शिका आणि त्यानंतर ट्रेडिंग करा. प्राइस ऍक्शन चालू होईल. आता प्राइस ऍक्शन काय आहे आमच्या बॅच मध्ये लोकांना माहिती आहे. त्यामुळे विषय खूप गंभीर आहेत. छोट्या छोट्या गोष्टींना सम-, समजण्या अगोदरच तुम्ही ट्रेड करू नका. माझं बोलण्याचं तात्पर्य काय की उगाच घाई गडबड करू नका. तुमच्या मेहनतीचा पैसा आहे, कोणी तुम्हाला आणून दिले नाहीत की बाबा दहा हजार घे, एक लाख घे आणि ट्रेडिंग कर, नुकसान झालं तर हरकत नाही. तुमच्या मेहनतीचा पैसा आहे आणि त्याचा डबल करायचा, ट्रिपल करायचा या दहा पट करायचा हे तुमच्यावरती आहे. त्यामुळे उद्या गुरुवारची एक्सपायरी आहे, चांगले ट्रेड भेटण्याची अपेक्षा पण आहे, कारण का मार्केट सेटल झाले दोन दिवस, त्यामुळे एक मुवमेंट वरच्या दिशेने किंवा एक खालच्या दिशेने असा येण्याची चांगलीच चान्स आहेत. त्यामुळे उद्याचा दिवस तुमचा ग्रीन मध्ये क्लोजिंग व्हावी ही अपेक्षा करत हा व्हिडिओ थांबत आहे. तुम्हाला काही query असतील, इन्क्वायरी असतील, काही प्रश्न असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरमध्ये जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे तिथे तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. क्लासेस बद्दल, या नवीन बॅचेस बद्दल, या सेशन्स बद्दल जर जाण-, अ, जानकारी, अ, तुम्हाला जर प्राप्त करायची असेल काही इन्फॉर्मेशन तर तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता, तिकडे तुम्हाला प्रॉम्प्ट रिप्लाय येतील. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि ट्रेडिंग करत राहा. Good night, take care.